अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. विट्यातील एमडी ड्रग्ज साठा सापडल्याने VITA शहरासह पूर्ण जिल्हा हादरला होता. एवढेच नाही तर हा विषय संसदेतही चर्चेत आलाय. पण तदनंतर सध्या तपास रेंगाळतोय का काय अशी भीती सर्वसामान्य नागरिकात व्यक्त केली जाते. एमडी ड्रग्ज प्रकरणामुळे सर्वत्र दोन नंबरवाले हादरलेत, पण परत असे व्यवसाय सुरू होणार का अशी दुसरीकडे भीतीही निर्माण झाली. सध्या तपासाची चक्रे मंदावली आहेत की काय असेही चित्र आहे. युवक युवती व्यसनाधीनता दिवसेंदिवस वाढत आहे. याबाबतही प्रशासन अजूनही ॲक्शन मोडवर का येत नाही व VITA परत पूर्वपदावर येणार का असंच राहणार याबाबत आता शंका व्यक्त केली जाते. एमडी ड्रग्जमुळे अनेक पिढ्या बर्बाद झालेत, मग संबंधितावर प्रशासन कठोर कारवाई कधी करणार का नाहीच असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांतून विचारला जात आहे. Bureau report, 7 Star News.